यार, हे सीलिंगमधून पाणी टपकतं यार. बाथरूमच बनवून टाकलंय माझ्या लिव्हिंग रूमला. हे जे काय तू करतोयस ते बिल्डरला सांगितलंयस ना? ते किती वेळा किती वेळा सांगून झालंय. तीन वेळा तर बोलतो मला की अजून टीम येते म्हणून. आज तर त्याने मेसेजेस करून टाकलाय की आउट ऑफ वॉरंटी आहे. काय बोलायचं बोल. Out of warranty? किती जुना फ्लॅट आहे तुझा? 4 वर्ष. पझेशन 2021मध्ये मिळालेलं. मग तर या रेराच्या हिशोबाने 5 वर्षाची स्ट्रक्चरल वॉरंटी असते. रेरा असं बोलते की पझेशनचे 5 वर्षापर्यंत बिल्डरला स्ट्रक्चरल डिफेक्ट्स आणि लीकेज, सीपेज फिक्स करून द्यावंच लागेल. आणि बिल्डर ऐकेल? फोन पण नाही उचलत आहे तो. मग लीगल नोटीस टाक, फॉर्मॅट फ्री मिळतो ऑनलाईन. आणि रेरामध्ये पण कंप्लेंट कर. बिल्डरची ना झोपच उडेल. आणि जर काम नाही केलं तर? अरे मग रेरा कोर्ट आहे ना, डिरेक्ट समन येईल. अरे ह्या सिलिंग सोबत ना तुझ्या बिल्डरचा इगो पण सुधरेल. अगं पण हे फाईल कुठे करायचं आहे आणि नोटीस पाठवण्याचं ते फ्री टेम्पलेट मॅम्पलेट काय कुठे मिळणार ते? सगळं मी कॅप्शनमध्ये टाकलं. आता bekifaayati मराठीला फॉलो करायला विसरू नका.